वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण कोल्हेवाडी येथे एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि हे नुसते प्रगतशील नाहीत, अभ्यासू आणि खूप वर्षाचा त्यांचा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण जे त्यांना आपल्या ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन केलेलं आहे, तर त्यांनी त्यांच्या माहितीनुसार रासायनिक खते अर्धी आणि पन्नास टक्के ऑर्गॅनिक आणि पन्नास टक्के रासायनिक वापरून हा पुढील प्रमाणे असा जबरदस्त प्लॉट आणलेला आहे. हा त्यांचा पंचवीस ते तीस वर्षाचा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेती करावी तर या या व्यक्तीसारखी करावी, ते तुम्हाला त्यांचे नाव सांगतील. आणि शेतकरी मित्रांनो, चोवीस तासातले साडे तेवीस तास ते बावीस तास हे रानातच असतात आणि अशा पद्धतीने हे शेती करतात. तर सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव, नमस्कार मंडळी, माझं नाव संतोष रामचंद्र नवसरे, गाव कोलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
आणि शेतकरी मित्रांनो, हे बघा, ह्यांनी यांची माहिती सांगितली. आणि तुम्ही सर, हे प- आपण किती काडी लावली आहे?
ही चार हजार गाडी लावली सिजेंटा कंपनीची, सुपर गोल्ड म्हणून, गोल्ड सुपरची.
आणि चार हजार काडीमधली आपली मेली किती काडी?
एक रोप सुद्धा नाही मिळाली.
तर शेतकरी मित्रांनो, पहा, स्वतः शेतकरी सांगतात आणि त्यांनी एवढे जबरदस्त असं प्लॉटचं एखादं ला लहान मुलाचं कसं स- रक्षण करतात त्या पद्धतीने हा प्लॉट सांभाळलेला आहे. आणि त्या प्लॉटची तेजी जर बघायची म्हटली तर मी तुम्हाला हा व्हिडिओ संपल्यानंतर दाखवतो की काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, अं, तुम्ही ह्याला रासायनिक खते अर्धी आणि ऑर्गॅनिक अर्धी वापरलेली आहेत.
ऑर्गॅनिक अर्धे दोन्ही मिक्स करून आपण वापर केलेला आहे.
तर हां, तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय की आता जर आपलं
रिझल्ट शंभर टक्के. मी आता दोन वर्ष झालं प्लॉटला टमाटे म्हणा किंवा कलिंगड म्हणा या पिकाला वापरतोय. रिझल्ट म्हणजे अप्रतिम आहेत.
हां, आणि शेतकरी मित्रांनो, हे पहा, अं, हे फळ दाखवा जर आपली आत्ताची सध्याची. हे बघा, या अशा पद्धतीचे सध्या चार ते पाच किलोचे फळ आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक पंच्याण्णव टक्के म्हटलं तरी चालेल आपण, कारण रासायनिकचं आपण थोडीच वापरलेले आहेत. हे पहा इकडे पण,
सात किलो, पाच किलो, सहा किलो पर्यंत आत्ता गेलेलं आहे.
हे पहा, असा माल आहे.
सात किलो, आठ किलो पर्यंत आत्ता वजन गेले झाडाचं सरासरी.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा आपल्याला रासायनिक ऑर्गॅनिक?
नाही नाही मी एकच सांगेन की मोजर साहेबांची औषधं एक नंबर आहेत, चांगले आहेत, शेतकऱ्यांनी ते वापरावीत आणि आपल्या अं, खा भांडवलात किंवा पैशात बचत करावी, खर्चात.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.